यशज्ञान अबँकस व वैदिक मॅथ इन्स्टिट्यूटचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी रविवारी यशज्ञान अबँकस व वैदिक मॅथ इन्स्टिट्यूटचा वार्षिक बक्षीस वितरण सोहळा धुळे शहरातील दाते रेजन्सी या ठिकाणी संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्रीमती डॉक्टर देवयानी कुंवर, शिक्षण विस्तार अधिकारी, प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे धुळे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, धुळे शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर दीपकजी खोरे, आदर्श पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य SZ Pinjari sir, आदर्श इन्स्टिट्यूटचे अधीक्षक श्री RN Patil sir उपस्थित होते. तर यशज्ञान इन्स्टिट्यूटच्या संचालिका यांनी प्रास्ताविक सादर केले. यशज्ञान इन्स्टिट्यूटची वाटचाल व सध्या सुरू असलेले सर्व शाखांची माहिती या ठिकाणी त्यांनी दिली. तर त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री रणजितराजे भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती डॉक्टर देवयानी कुंवर यांनी सध्याची शिक्षण पद्धती, सध्याच्या युगातील शिक्षण बाबतीत व त्यात बौद्धिक विकासाची गरज किती आवश्यक आहे याची माहिती दिली. इन्स्टिट्यूटमधील वर्षभरातील सर्व यशस्वी गुणी विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन त्यांना मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य दरवर्षी सालाबादाप्रमाणे यशज्ञान अबँकस व वैदिक मॅथ इन्स्टिट्यूटच्या वतीने करण्यात येत असते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती दिशा काकडे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती जिग्ना शहा मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इन्स्टिट्यूटमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
मंगल दिन हा आज उगवला, मंगल दिन हा आज उगवला. सजन जमले हर्ष भराले, सजन जमले हर्ष भराले. आगमनी तव मन रमले, आगमनी तव मन रमले. प्रेमे अर्पुनी हर्ष भरुनिया, प्रेमे अर्पुनी हर्ष भरुनिया. स्वागत करूया, स्वागत करूया, स्वागत करूया.
सर्व परिवारातर्फे मी मनापासून स्वागत करते. सगळ्या पाहुण्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे चिल्ड्रन्स. Start exercise. Okay. आजचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण आयोजित केलेला आहे. यशज्ञान इन्स्टिट्यूटला 7 वर्ष पूर्ण होत आलेली आहे. या 7 वर्षामध्ये यशज्ञान इन्स्टिट्यूट हे हळूहळू हळूहळू वाढत जाते. हा परिवार दिवसेंदिवस मोठा मोठा होत जातो आहे. 17 मध्ये आपण सुरुवात केली या इन्स्टिट्यूटची. अगदी घरापासूनच सुरुवात झाली होती. 2 विद्यार्थ्यांपासून, 2 माझे मुलं आणि 2 बाहेरचे मुलं, असे 4 विद्यार्थ्यांना सुरुवात केली होती मी माझ्या घरापासून. आणि त्याच्यानंतर एक एक मेंबर माझ्यासोबत जोडलं गेलं आणि त्या मेंबर सोबत तुमच्यासारखे कितीतरी विद्यार्थी परत माझ्यासोबत जोडले गेले. यशज्ञान इन्स्टिट्यूटच्या मार्फत आपण विद्यार्थ्यांचं ब्रेन आणि स्किल डेव्हलपमेंटचे कामं करतो आहे. त्याच पद्धतीने गणित हा विषय जो सगळ्यांना भीतीचा वाटत असतो त्याला सोपं करण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहे. त्याचप्रमाणे अबॅकस जसं आता भरपूर पालकांना समजतंय की अबॅकस अबॅकस अबॅकस, पण खूप कमी पॅरेंट्स आहेत ज्यांना वैदिक गणित समजतं आहे. कारण अबॅकस हे जपान आणि चीनचं इन्व्हेन्शन आहे, परंतु वैदिक गणित ही आपल्या भारतीय संस्कृतीतून अथर्व वेदामधून घेतलेली आपल्याला ही देणगी आहे. पारंपरिक पद्धतीने आपण आतापर्यंत सगळेच गणित शिकत आलेलो आहोत, बट जेव्हा आपलेच मुलं सर स्पर्धा परीक्षेमध्ये जातात आणि क्वेश्चनचे आन्सर जवळपास अटेम्प्ट करून घेतात. फक्त गणित हा एक विषय असा असतो ज्याच्यासाठी त्यांना पेपर वर्क खूप लागतं आणि जोपर्यंत पेपर वर्क करतात ना तोपर्यंत वेळ निघून जाते. तर ह्या पेपर वर्क टाळण्यासाठी आणि डायरेक्ट त्यांना आन्सर 2-2 3-3 सेकंदात कसे काढता येतील याच्यासाठी खरं तर वैदिक गणित आहे. तुमच्या मुलांना गणितात अजून अजून आणि अजून जास्त फास्ट बनवण्यासाठी आणि गणिताची भीती नाहीशी करण्यासाठी वैदिक गणित आपल्याला मिळालेलं आहे. आपल्या स्वतःच्या भारतीय संस्कृतीमधून आपल्याला हे मिळालेलं आहे. तुम्ही पाहताय सगळे पॅरेंट्स दिवसेंदिवस आता आम्ही सगळे शिक्षक, सगळे यशज्ञान परिवार जेवढी मेहनत विद्यार्थ्यांसाठी घेतात त्याची परत पावती म्हणून विद्यार्थी त्यांच्या मार्कांमधून, त्यांच्या परफॉर्मन्समधून दिवसेगणिक आमची मार्क अधिकच जास्त उंचावत आहे. आता धुळ्यात जवळपास यशज्ञान इन्स्टिट्यूटच्या 9 ब्रांचेस आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 6 सेंटर्स आहेत. अशा पद्धतीने यशज्ञान या सर्व विद्यार्थी आणि महिला यांच्या समवेत काम करत आहे. यशज्ञान इन्स्टिट्यूट हे सुरू झाल्यापासून कोरोना आला, त्याच्या मध्यंतरी परिस्थिती खराब झाली, पण आमचं कार्य कधीच थांबलं नाही. आमचं कार्य हे वेगवेगळ्या पद्धतीने अविरत सुरूच आहे आणि एकट्या माणसाने यात काहीच होत नाही. याच्यात हातभार लागतो तो सगळ्यांचा. जसं तुम्ही बघितलं की आमच्या टीममध्ये आता सगळ्या महिला आहेत, पण ह्या सगळ्या महिला ज्या उत्कृष्टपणे काम करत आहेत त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाचा असतो त्यांचा बॅकबोन, आणि त्यांचा बॅकबोन म्हणजे त्यांचा साथीदार, त्यांचा जोडीदार. यांचा सपोर्ट जर असला नसला तर ते काहीच करू शकत नाही. आणि ते एवढ्या प्रभावीपणे हे सगळं काम चालू आहे. त्याच्यासाठी सगळे जे पार्टनर्स आहेत आमच्या टीम मेंबर्सचे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण शेवटी ज्योतिबा होते म्हणून सावित्री करतोय. ज्योतिबा होते म्हणून सावित्री घडल्या आणि ते कालविरहित सत्य आहे. तर या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप चांगली बातमी आहे आणि त्यांच्यासाठी खूप चांगला प्लॅटफॉर्म आपण क्रिएट करून देणार आहोत. विद्यार्थी जसे कामासाठी सज्ज असतात तसे आपण सगळ्यांनी आज त्यांच्या कौतुकासाठी सज्ज व्हायचे आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
विद्यार्थ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतोय.
खूप आनंद वाटला मला की आज मला विद्यार्थ्यांचं जेवढं अभिनंदन करावं असं वाटतंय तेवढंच अभिनंदन आशाताईंचं, सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे सरांचं करावं असं वाटतं की एका कमी कालावधीमध्ये आपल्या या यश ज्ञान क्लासेसचं नाव त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर इंटरनॅशनल पातळीवर केलं. अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की कमी कालावधीमध्ये या क्लासेसने, अबॅकसने की धुळे जिल्हा असेल, नाशिक, पुणे, औरंगाबाद अशा ठिकाणी या ठिकाणी शाखा सुरू केलेल्या आहेत. कधी कधी मला बाहेरच्या देशांचं, फॉरेनचं अट्रॅक्शन वाटतं, कदाचित तुम्हा आम्हाला सुद्धा वाटतं की आपल्या मुलांनी फॉरेनमध्ये शिक्षण घ्यावं, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीची नोकरी करावं, असं एक भारतीय माणसाचं स्वप्न असतं. पण या
मी आशा सोनवणे, संचालिका, Yashadnyan Institute of Brain and Skill Development. Yashadnyan इन्स्टिट्यूटद्वारे मुलांचे बौद्धिक आणि गणितीय स्किल डेव्हलप करण्याचं काम या क्लासेसद्वारे केलं जातं आणि दरवर्षी जे विद्यार्थी वर्षभर लेवल कंप्लीट करतात त्यांचा गुणगौरव सोहळा दरवर्षी आयोजित केलेला असतो आणि तसाच आज आपण बक्षीस वितरण सोहळा दाते रिजन्सी येथे आयोजित केलेला आहे. यशज्ञान इन्स्टिट्यूटचे जे धुळे शहरातली ऑनलाईन, ऑफलाईन, देशातले, परदेशातले असे सगळे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आपण हा गुणगौरव सोहळा आयोजित करत असतो. या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमामध्ये धुळ्यातील आपल्या जवळपास 10 ब्रांचेसचे विद्यार्थी आहेत, जे आपले 500+ विद्यार्थी आहेत आणि ही सगळी विद्यार्थ्यांना हाताळणारी आमची सगळी महिला टीम आहे, जी वुमन एम्पॉवरमेंटच्या याच्याने आम्ही महिलांना ट्रेनिंग देतो आणि त्यांचे टीचर्स ट्रेनिंग कंप्लीट करून त्यांना स्वतःच्या पायावर आर्थिक आत्मनिर्भर करण्यासाठी यशज्ञान इन्स्टिट्यूट त्यांना सदैव मदत करत असते. आणि त्याच पद्धतीने आता जवळपास 14 महिला धुळ्यातल्या उभ्या राहिलेल्या आहेत स्वतःच्या पायावर आणि ते हे क्लासेस चालवत आहेत उत्कृष्टरित्या. आणि दुसऱ्याच्या हाताखाली काम करून पगार कमवण्यापेक्षा स्वतःच्या मालकीचे क्लासेस चालवून ते चांगलं अर्निंग करतायत दर महिन्याला आणि त्यांचं छोटंसं असं सर्कल तयार करतायत. त्या सर्कलमधून त्यांचे विद्यार्थी, त्यांचे पालक स्वतंत्र असं त्यांचं एक स्वतः नाव होतं आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सत्कार सोहळ्याला, मुलांच्या या सत्कार सोहळ्याला आपल्याला तसेच मान्यवर पाहुणे सुद्धा लाभलेले आहेत. रणजित राजे भोसले आहेत, जे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस धुळे शहराचे शहर अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर देवयानी कुवर आहेत, ज्या शिक्षण विस्तार अधिकारी आहेत जिल्हा परिषदला. त्याचप्रमाणे इनर व्हीलच्या त्या अध्यक्ष आहेत आत्ता सध्या. त्याचप्रमाणे डॉक्टर दीपक खोरे आहेत, जे आपण धुळ्यातले सगळे त्यांना ओळखतो, विजयदीप त्यांचं हॉस्पिटल आहे. त्याच पद्धतीने RN Patil sir आहेत, पिंजारी सर आहेत, जे आदर्श ग्रुपमध्ये एक चांगल्या पदावर कार्यरत आहेत आणि आमची सगळी महिला टीमही त्यासोबत आहे. तर असा हा गुणगौरव सोहळा आपण धुळ्यात आयोजित केलेला आहे. आणि याच निमित्ताने अजून एक आम्ही आज घोषणा करणार आहोत की धुळ्यात आम्ही पहिल्यांदा इंटरनॅशनल आणि नॅशनल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करतो आहे फेब्रुवारीमध्ये, जी की 25 फेब्रुवारीला आहे. कारण यशज्ञान इन्स्टिट्यूट हे ऑलरेडी टायअप केलेला आहे दिल्लीचं जे अबॅकस ऑलिम्पिक असोसिएशन आहे त्यांच्यासोबत आणि चेन्नईचं जे टीचर्स असोसिएशन आहे त्यांच्यासोबत. तर ह्या दोघांच्या मार्फत मुलांना आपण खूप मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या प्लॅटफॉर्मद्वारे मुलांना स्थानिक, राष्ट्रीय, डिस्ट्रिक्टच्या, नॅशनल, इंटरनॅशनल, वर्ल्ड लेवलच्या सगळ्या कॉम्पिटिशन त्यांना परफॉर्म करायला मिळतात. आणि त्याच पद्धतीची कॉम्पिटिशन आपण धुळ्यात ऑर्गनाईज करतोय पहिल्यांदा. खूप मोठ्या संख्येने भारतातले आणि भारताबाहेरचे सर्व विद्यार्थी याच्यात सहभाग घेऊ शकतील. आणि सदरील स्पर्धा ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात असेल, ज्यात मुलांना अगदी 5 मिनिटाच्या एक्झाममध्ये 100 गणितं सॉल्व्ह करून स्वतःचं स्किल दाखवण्याचं त्यांना संधी या ठिकाणी मिळत असते. अशा पद्धतीने यशज्ञान इन्स्टिट्यूटचं वेगवेगळ्या पद्धतीने हे कार्य चालू आहे.